म्हाडाच्या कोकण मंडळाची जाहिरात निघाली आहे. यामध्ये ठाणे आणि नवी मुंबईतल्या 5000हून अधिक घरांचा समावेश आहे. सानपाड्यामध्ये हे दोन प्रकल्प आहेत, एक कामधेनूचा आहे आणि दुसरा the royal पामचा. आता ह्या प्रोजेक्टचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, या घरांची ॲक्च्युअल प्राईस किती आहे आणि म्हाडानं जाहिरातीमध्ये किती प्राईस दिलेली आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, आजूबाजूचं लोकेशन आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला या म्हाडाच्या लॉटरी संदर्भातले सगळे डिटेल्स मिळतील, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही नक्की करा. तर आता the royal palm ही एक मोठा प्रोजेक्ट आहे. ही बिल्डिंग नाही तर 40 माळ्याहून अधिकचा टॉवर बनतोय आणि ही जी बाजूला तुम्हाला बिल्डिंग दिसतीये तर ही फक्त पार्किंग आहे आणि ती 6 माळ्यांची आहे. आता यामध्ये 1 RK आहेत, पण त्याची संख्या ही फक्त 2 आहे आणि हे 1 RKची जी किंमत आहे ती 14.5 लाखांपासून सुरू होतीये. 2 BHKची प्राइस ही 18 ते 24 लाखांच्या घरात आहे. आता EWS म्हणजे काय, तर तुमचं पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न वार्षिक हे 6 लाखांच्या आत असायला हवं आणि LIG म्हणजे तुमच्या पूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 6 लाख ते 9 लाखांच्या घरात असायला हवं. तर ह्यांच्यासाठीच ही घरं आहेत. EWSसाठी केवळ 2 1 RK आहेत, तर LIG ग्रुपसाठी 17 2 BHK आहेत आणि ते वेगवेगळ्या किमतीमध्ये आहेत आणि वेगवेगळा एरिया आहे, पण ते 18 ते 24 लाखांच्या घरात आहेत. इथून पाम बीच रोड जवळ आहे. पाम बीच रोड हा नवी मुंबईतला हाय प्रोफाईल एरिया मानला जातो. इथे सगळे NRIs राहतात. तुम्हाला या प्रोजेक्टचं पजेशन 2028मध्ये मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही वेगळे चार्जेस द्यावे लागतील, पार्किंग चार्जेस द्यावे लागतील, मेंटेनन्स आणि इतर जे काही डेव्हलपमेंट चार्जेस आहेत ते भरावे लागतात आणि ते 10 ते 15 लाखांपर्यंत वाढू शकतात. आता 3 वर्षांना पजेशन आहे, तर त्यानंतर आणखी डेव्हलपमेंट इथे आजूबाजूला होईल. स्टेशन तर तुम्हाला जवळ आहे, जुईनगर स्टेशन, Sanpada स्टेशन जवळ आहे आणि तुलनेनं तुम्हाला थोडं लवकर पजेशन आहे, कारण म्हाडाचे जे इतर प्रोजेक्ट आहेत त्याचं पजेशन 2029ला आहे आणि ह्याचं 2028ला आहे, तर एक वर्ष हे तुम्हाला लवकर मिळणार आहे. पण फॉर्म भरणारे खूप आहेत आणि घरांची संख्या कमी आहे. पण लॉटरी म्हटल्यावर आता तुम्हाला तुमचं नशीब आजमावायचं आहे, पण ट्राय करायला काय हरकत आहे. हा प्रोजेक्ट खूप मस्त आहे. तुम्हाला ह्याच्याबद्दल जर आणखी काही डिटेल्स हवे असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा. तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन ह्याबद्दल माहिती घेऊ शकता. म्हाडाचा हेल्पलाईन नंबर असतो, त्यावर कॉल करू शकता. तुम्हाला या प्रोजेक्टबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर ती कमेंट करून नक्की विचारा. याशिवाय तुम्ही म्हाडा आणि रेराच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा अपडेट्स घेऊ शकता. मी नवी मुंबईतल्या आणखी काही प्रोजेक्टची माहिती मिळवलेली आहे, व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर तेही लवकरच तुमच्या भेटीला येतील. त्यामुळे फॉलो करायला विसरू नका. आणि फॉर्म भरताना स्कीम नंबर हे आठवणीने ज्या घरांसाठी फॉर्म भरताय तेच टाका.